आता मला तुम्ही सांगायचंय, रोज शाळेत यायच्या अगोदर तुम्ही काय काय करता बरं? एक एक जणांनी सांगायचा. आंघोळ करतो, बर. कपडे, साबण, दात घासतात, आणखी चहा पितात. मोठ्या आवाजात सांगा, बरोबर सांगतायत. गन पावडर, बर. कपडे घालतात, बर. आणखी काय? आणि रोज आंघोळ करतो का आपण सगळेजण? कशी करतो बरं आंघोळ? एकदा करून दाखवा मला. कशी करता? कसं पाणी घेता अंगावरती? आणि काय काय लागतं रे आंघोळीसाठी आपल्याला?
साबण, ग्लास, बादली, पाणी,
बर, आणखी पाणी पण लागतं, बर. आणि मग आंघोळ केल्याच्या नंतर काय करता? कपडे धुता,
कपडे घालतो,
कपडे घालतात. बरोबर सांगितलं सगळ्यांनी. आता बघा, रोज आपण जेवणापूर्वी हात धुतो ना, कशासाठी धुतो बरं हात?
त्या आपल्या हाताने का जंतू असते ते आपल्याला दिसत नाही, पोटात जाते,
बर, पोटात जातेत आणि मग काय होतं?
किडे होतात,
बर, आणखी काय होईल रे?
किडे होतात,
आणखी पोट दुखतं. म्हणजे आपण रोज जेवण करण्यापूर्वी हात धुतले पाहिजेत ना? Very good. तर मग बघा, आज जसं आपण वर्गामध्ये आरोग्याच्या चांगल्या सवयी याविषयी आज आपण माहिती पाहिली, तर आता तुम्ही घरी गेल्याच्या नंतर आपल्या पालकांना, म्हणजे आपल्या घरी आई असेल, बाबा असतील, आपले आजोबा असतील किंवा आपला दादा असेल, तर त्याला विचारायचं की आणखी आरोग्याच्या चांगल्या सवयी कोणकोणत्या आहेत, तुला माहीत आहेत का, तर त्या मला सांग. आणि मग काय करायचं, त्याने सांगितल्याच्या नंतर तुम्ही वहीमध्ये त्या लिहून घ्यायच्या. येतंय लक्षात? आणि उद्या आल्याच्या नंतर वर्गामध्ये मग आपण त्यावरती बोलूयात. चालेल ना? घरी गेल्याच्या नंतर काय करायचं
चांगल्या सवयी लिहायच्या
आणि कोणाला विचारायचं?
भावाला किंवा आईला, वडिलांना, आजीला, बाबाला.
ओके, बरोबर. हो, आणि विचारल्यानंतर त्या लिहून घ्यायच्या आणि वर्गामध्ये उद्या आल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती चर्चा करूयात.
आई, आमच्या सरांनी विचारले आरोग्याच्या कोणत्या चांगल्या सवयी असतात.
तू काय सांगितलं मग? सकाळी लवकर उठून आंघोळ करणे, स्वच्छ स्वच्छ कपडे घालणे, नखं काढायचे, दात स्वच्छ घासायचे, केस स्वच्छ धुवून विंचरायचे आणि थोडंसं जरी आजारी पडलं तरी लवकर डॉक्टरकडे जाऊन उपचार करायचे. ह्याच असतात ना आरोग्याच्या सवयी.
हं, बोल.
आई, आम्हाला नाही का सरांनी आरोग्याच्या सवयी विचारल्यात.
हां, चांगल्या सवय विचारल्यात का?
हा.
दररोज सकाळी लवकर उठायचं, दात घासायचे, बाथरूमला जायचं, उघड्यावरलं खायचं नाही, भेळ, वडापाव. 8 दिवसाला नखे काढायचे, आंघोळ दररोज करायची, कपडे स्वच्छ घालायचे. कळलं? उद्या तुमच्या सरांना जाऊन सांगा.
नमस्कार. आवाजच येत नाहीये. नमस्कार.
नमस्कार.
व्हेरी गुड, सगळ्यांचा आवाज आला. आता मला सांगा, काल घरी गेल्याच्या नंतर तुम्ही काय काय केलं बरं?
अभ्यास.
अभ्यास केला. Very good. आणि आणखी काहीतरी सांगितलं होतं रे मी तुम्हाला काल?
चांगल्या सवयी लिहायच्या.
काय करायला सांगितलं होतं?
चांगल्या सवयी.
सगळ्यांनी लिहिल्या? नक्की विचारू मी आता?
पिण्याचे पाणी घालून घेऊ. उघड्यावरचे भेळ वडे खाणार नाही. जेवणाच्या अगोदर हात स्वच्छ धुणार. शौचाहून आल्यावर हात साबणाने धुणार. सगळ्या भाज्या आवडीने खाणार.
खूप सुंदर. सगळ्या भाज्या आवडीने खाणार शेवटी लिहिलंय बघा त्यांनी. खूप सुंदर लिहिलं. आणखी कोणी लिहिलंय रे? आता एक एक सांगा पटपट. हा, तू सांग एक, एकच सांगायचं.
सकाळी लवकर उठून पळायला जाणार.
गुड. तू सांग एक.
आम्ही रोज 2 योगासने करू.
योगासने करू. तू सांग दीदी एक.
करू. हात धुवू.
उभा राहून सांग, तू उभा राहून.
दात घासू.
बाकीच्यांनी बोलायचं नाहीये. हा
करू. दात घासून तोंड.
हा, दात घासून तोंड धुणे. खूप सुंदर. बर.
अंग अंग चोरून करणार. धुतलेले कपडे घालणार.
हा,
पिण्याचे पाणी काढून ठेवू.
खूप सुंदर. सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजा बरं जोरदार. दादा इकडे बघ, टाळ्या नाही वाजणार तू तुझ्या स्वतःसाठी, वाज एकदा जोरात. ओके. सगळ्यांनी खूप सुंदर असं लिहून आणलं बघा आणि खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी सांगितलं. तर आता आपण बाकीची माहिती पाहूया.